मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जर कोणी व्यक्ती अचानक बेशुद्ध झाल्यास काय करावे, बेशुद्धीची कारणे, बेशुद्ध पडल्यावर व्यक्तीला काय करू नये, बेशुद्ध पडल्यावर काय करावे व वैद्यकीय व्यावसायिकाशी कधी संपर्क साधावा. बेशुद्धीची कारणे काय आहेत? कोणत्याही व्यक्तीला जेवण न केल्यामुळे किंवा इतर कारणामुळे, अल्कोहोलचे सेवन केल्यामुळे, उष्माघात किंवा अतिथंडी, रक्ताची कमतरता, रक्तदाब म्हणजे बीपीचा त्रास, रक्तातील साखरेचे प्रमाण कमी झाल्यास, मेंदूला रक्तप्रवाह कमी झाल्यास, डिहायड्रेशन व सोबतच सोडियम पोटॅशियमची पातळी कमी झाल्यास व्यक्ती बेशुद्ध पडू शकतो. आता पाहूयात बेशुद्ध पडल्यावर व्यक्तीला काय करू नये. व्यक्तीला उठून बसवायचे नाही, डोक्याखाली उशी द्यायची नाही, हात पाय चोळायचे नाहीत, पिण्यासाठी पाणी द्यायचे नाही, तोंडावर पाणी शिंपडायचे नाही, त्याची मान व पाठ हलवू नका. जर मणक्याला दुखापत झाली असेल तर यामुळे कायमचा पक्षाघात होऊ शकतो. तर या गोष्टी बेशुद्ध पडलेल्या व्यक्तीसोबत करू नयेत. यानंतर जाणून घेऊयात बेशुद्ध पडल्यावर काय करावे. सर्वप्रथम त्या व्यक्तीचा श्वास व्यवस्थित चालतो का ते पहा. त्या व्यक्तीची मनगट व मानेवरील नस तपासा. पाठीवर सरळ झोपून पाय थोडे उंच करा, म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा होईल. जर श्वास चालत नसतील, पल्स जाणवत नसेल तर CPR द्या. मदत येईपर्यंत CPR सुरूच ठेवा. जर तापमान खूप थंड असेल तर त्यांना उबदार ब्लँकेटने झाका. जर तापमान खूप जास्त असेल तर त्यांना सावली किंवा थंड जागी हलवा. जर मधुमेह व्यक्ती असेल तर त्यांना शुद्धीवर आल्यावर गोड पदार्थ खाण्यास द्यावे, त्यामुळे रक्तातील साखरेची पातळी वाढण्यास मदत होईल. आणि लास्ट, नाकाच्या खाली व ओठांच्या वरचा सेंटर पॉईंट प्रेस करा व पायाच्या तळव्यांच्या इथला प्रेशर पॉईंटला देखील दाबा. याने बेशुद्ध पडलेला व्यक्ती शुद्धीवर येण्यास मदत होईल. त्यानंतर वैद्यकीय व्यावसायिकांशी कधी संपर्क साधावा, डॉक्टरांना कॉल कधी करावा आपण? जर व्यक्ती 2 ते 3 मिनिटात शुद्धीवर येत नसेल, व्यक्ती खाली पडली आहे, जखम होऊन रक्तस्राव होत असेल, व्यक्तीला मधुमेह असेल, झटके येत असतील, आतडे किंवा मूत्राशयावरील नियंत्रण गमावले असेल, श्वास घेत नसेल, गर्भवती महिला असेल किंवा व्यक्तीचे वय 50पेक्षा जास्त असेल तर इमर्जन्सी कॉन्टॅक्ट डॉक्टरांना करावा. प्रतिबंध. बेशुद्ध होणे टाळण्यासाठी काय करावे? तुमच्या रक्तातील साखरेची पातळी खूप कमी होईल अशी परिस्थिती टाळा. जास्त वेळ एकाच जागी न हलता उभे राहणे टाळा. उबदार हवामानात पुरेसे द्रवपदार्थ घ्या. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्ही बेशुद्ध होणार आहात तर गुडघ्यांमध्ये डोके पुढे वाकवून झोपा किंवा बसा. मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.